तर मित्रांनो, तुमचा परत एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि ह्या ब्लॉगमध्ये आम्ही परत जातोय जंगलामध्ये. जंगलामध्येच ना मावशी? जंगलामध्ये जातोय रानमेवा जमा करायला. आणि माझ्यासोबत आहे मावशी आहे आणि वंशू आहे. आणि आणि मित्रांनो, जर तुम्हाला ब्लॉग आवडला तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ब्लॉग हे ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. चला भेट. तर आता मित्रांनो, आम्हाला करवंद भेटलेले आहेत.
हे काय पडली पण पडलेली बघ वरती.
हे पहा, तुम्ही असे पाहू शकता, असे असतात करवंदाची झाडं.
हे बघ, एवढं हाईट कोणाची आहे? थांब, हे पकड.
भाई आहे ना आपला.
झाडच तिथनं वडू काय?
पूर्ण झाड नाही येणार बाबू.
पूर्ण झाड नको.
थांब,
तर मित्रांनो, तुम्हाला नीट दिसत नसतील, इथं ऊन आहे ना म्हणून तुम्हाला मी काढून दाखवतो. मित्रांनो, आम्ही अशा प्रकारे कन्व करवंद काढलेत. पिशवी खोल. हे बघा किती करवंद निघाली. आणि हे पहा, इथे झाड होतं इकडे. आणि आम्हाला नेक्स्ट टाइम पण इथंच यायला लागेल, इथं जास्त करवंद भेटतात मित्रांनो.
तू वरून हाताच्या जवळ नाही लागत.
एक पण नाही दिसत वरनं.
तर मित्रांनो, आता पहा, हे पहा कितीतरी हे हे आलेत, करवंद आलेत.
करवंद.
बघा असे असतात हे. आणि शेवटला तुम्हाला खाऊन पण दाखवतो.
अबे यार,
हे पहा कितीतरी झाड आहेत इकडे. मित्रांनो, आता जातोय आम्ही घरी आणि आता आम्ही परत जाणार आहे संध्याकाळी आंबे आणि जांभळे काढायला. तर चला.
ही बघ,
तर मित्रांनो, आता मला भेटलंय राजण्याचं झाड. तुम्ही ह्याच्यावर राजणे भरपूर ते बघा मला दिसले.
थांबा हा.
हे पहा तुम्ही, हा हा दिसतोय.
हे बघ, इथं बघ, इथं ये.
थांबा थांबा, कॅमेरा हलतोय.
अरे इथं आण ना.
तर हे बघा, हे तुम्ही बघू शकता राजण्याचं झाड.
हा खेच, हा खेच, हा खेच. अरे हा खेच,
थांब, काय खेचू राजना?
हा खेच. हवा हवा वरती
थांब,
येलो कलर.
येल्लो कलर. हा बघ खेच.
या या हातात या, आला आला. हा, तर मित्रांनो, असं तुम्ही पाहू शकता एक राजना.
हा बघ, इथे का वंशू तुझ्या हातात आला बघ, तुझ्या डोक्यावर, तुझ्या डोक्यावर.
राजना. अरे हे काय आहे? <laughs> मावशीच्या हाताच्या मागे कच्चा होता. हा बघ, तो बघ, तो बघ.
डोक्यावर. हा
हा बघ, हा पण, हा तू तुझ्या फांदीला हात लावलास ना, तो पण आहे बघ, थोडासा येलो झाला.
हे
हा हा
हा तो पण गोड नाही, कच्चा नाही, कच्चा नाही.
हा येल्लो आहे, पण तो कच्चा नाही. पकड,
हा खेचू
खेच. काय आहे अजून खेचायला?
तिकडे आहे का?
हे बा, हे बा, हे बा.
काढ.
हा मोठ. चल मित्रांनो, दुसरा तिसरा राजना भेटला, तिसरा चौथा भेटला.
हे घे, भेटला. थांब आता ऐक वंशूकडे मावशी
हम्म तीन भेटले, तीन. तर मित्रांनो, तो बघा, तो बघा,
ही बघ, ही फांद दिसली, फांदीला
हा हा हा
तो बघा, तो बघा छोटासा दाना राजना.
किती आलेत बघ. मोठी काठी किती.
अ, अजून मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी राजने भेटल्यावरती. तर मित्रांनो हा तुम्ही पाहू शकता, हा एक राजना. हा जर आपण खाल्ला, हे बघा, हा जर आपण खाल्ला तर याच्याने आपले तोंड चिपकतो. मी बघ बघतो एकदा खाऊन. मित्रांनो साखरेसारखा गोड आहे हा राजना. अ, आणि अजून आम्हाला भेटलेत ते आम्हाला आम्ही तुम्हाला काढून दाखवतो, प्रयत्न करून दाखवतो मित्रांनो. हे पहा, इथे आहेत, इथे आहेत, इकडे भरपूर मित्रांनो जांभळे उगवले आहेत आजकाल.
राजना.
हा तेच राजनं. सॉरी मित्रांनो, माझ्या तोंडातनं काय पण निघतो फलांबद्दल. मित्रांनो आता तुम्ही पाहू शकता, मावशी दाखव एकदा, एवढी राजनं भेटलेली आहेत.
अजून प्रयत्न चाललाय.
आणि अजून आम्ही प्रयत्न करतोय. हे बघा, इथे झाडावरती भरपूर उगवले आहेत राजनं.
हं?
आणि अ, चल तर चला आम्ही प्रयत्न करून तुमच्यासाठी काढतो राजनं.
तो किती भरले, पूर्ण भरले मी.
तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मी जाऊ काय? मला माहिती
तर मित्रांनो आता आम्ही आलोय घरी आणि हे पहा राजना, बघ बघ बघ. आणि हे पहा, हे काय, अरे राम, करवंद आणि आंबा. आणि आता नंतरला आम्ही याचा करू बेत, मग रान रानमेवा खाऊ.
तुला एक पण नाही भेटणार, तुला एक पण नाही.
आणि चला कंटिन्यू राहू.
तू पाणी नाही दिलंस ना आम्हाला.
तर आता मित्रांनो आपण जे आता धुवत आहोत त्यांना बोलतात करवंदा, करवंदा आणि राजनं. आता ही सगळी प्रोसेस पहा, तुम्हाला समजेल आणि तशा प्रकारे खायचे असतात ते.
चिपकले ते एकमेकांना. मीठ आहे. बाटा येतं.
बाट आहे. मित्रांनो आम्ही जे घेऊन आलो हे आंबा आणि करवंद, ते मस्त असे धुवून आणि हे मस्त मीठ मसाला लावून तयार झालेलं आहे.
मीठ मसाला लावून.
ह्याचे शॉर्ट्स तुम्हाला येतील. आणि चला आम्ही खाऊन दाखवतो तो कसे बनलेत ते.
तर आता मित्रांनो आम्ही आलो आहोत इथे हायवेवरती, जिथं शाळा वगैरे असते तिकडे आणि देवळाच्या माळ्याच्या मागे, कारण की आम्ही असंच कातवाडीवरती फिरायला आलो आहे. आणि पाहू शकता तुम्ही आम्ही आईस्क्रीम खातोय. आणि चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा.
भाई.
तर मित्रांनो तुम्ही आता पाहू शकता आईस्क्रीम छान आहे. आणि मी असंच तुम्हाला इकडचे व्हिडिओ दाखवत राहीन, त्यासाठी तुम्ही लाईक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि चला पुढे व्हिडिओत. तर आता मित्रांनो मी इथेच ब्लॉगला एंड करतो. जर ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.
अरे मी काय करू? हा.
बाय करा.